सोबत जाणार. सरांनी सुद्धा सांगितलं की आम्ही अनेक पक्षाच्या नेत्यांकडे आम्ही गेलो होतो आणि अनेक पक्षाच्या नेत्यांसोबत बोलत होतो की आपल्याला एक व्हिजन घेऊया आणि त्या व्हिजनमधून आपण पुढे जाऊन सांगोल्याचा विकास करूया. जर विरोधक नसतील तर सांगोल्याचा विकास हा खूप चांगल्या पद्धतीने होऊ शकतो. कारण सरांनी सुद्धा नगरसेवक असताना त्या काळात सुद्धा सरांनी सगळ्यांना एकत्र घेऊन अपक्ष नसताना एक चांगल्या प्रकारे सांगोल्याचा विकास केला आणि विकास होऊ शकतो. जर अपक्ष उमेदवार जर येत असतील किंवा जर अपक्ष उमेदवार जरी आले तर त्यांना सुद्धा छाननी करून आज या पक्षासोबत किंवा आपण सगळे मिळून काम करूया अशी हा त्या विचारासोबत काम करून सांगोल्याचा विकास नवीन घडवण्यासाठी आज विश्वेश झपके यांनी अपक्ष म्हणून अर्ज भरलेला आहे आणि सांगोल्याचं व्हिजन आणि सांगोल्याचं एक मिशन घेऊन ते आज आपल्या सर्वांसोबत आहेत.
विचारासोबत म्हणूया.
आपण आज कोणत्या पक्षातून अर्ज भरला आणि आपलं नाव काय?
माझं नाव विश्वेश झपके. मी नगराध्यक्ष पदासाठी अर्ज भरलेला आहे आणि सध्या तरी मी अपक्ष म्हणून अर्ज भरलेला आहे.
आपलं पुढील 5 वर्षासाठी काय व्हिजन असणार आहे?
विजन नक्कीच हे असणार आहे. तुम्हाला माहिती आहे की एकतर नगरपालिकेत लोकप्रतिनिधींचा जो कारभार आहे तो संपून जवळजवळ 9.5 वर्ष झालेली आहे आणि जर तुम्ही गावाची अवस्था बघितली तर खूपच म्हणजे बाकीच्या जर तुम्ही बाहेरच्या गावात गेलात तर बरीच प्रगती या नगरपालिकेच्या माध्यमातून झालेली आहे, पण आपलं गाव जे आहे ते पाठीमागं पडलेलं आहे. तर त्या दृष्टीनं रस्ते, पाणी, वीज, आरोग्य या तर बेसिक गोष्टी आहेतच, पण काही सुशोभीकरण असतील, काही महिला सबलीकरण असेल किंवा युवकांसाठी काही वेगळं असेल किंवा जे वृद्ध लोक आहेत त्यांच्यासाठी एखादा पार्क असेल, असे विविध प्रकार किंवा सोलर लाईट्स असतील, व्हिजिलन्स सिस्टीम असतील, अशा बऱ्याचशा गोष्टी आपण नगरपालिकेच्या माध्यमातून करू शकतो. तर माझं विजन हेच आहे की एक चांगलं आरोग्यदायी जे आयुष्य आहे ते सगळ्या लोकांना इथं लाभावं असं मला वाटतं.
सांगोला शहरातील नागरिकांचा आपल्याला कसा प्रतिसाद आहे?
मला खूप छान प्रतिसाद आहे. तुम्ही बघत असाल, गेले मी 4-5 म्हणजे ऑलमोस्ट आठवडा झाला जेव्हापासून मी माझी उमेदवारी जाहीर केली तेव्हापासून मी सगळीकडे फिरतोय. सगळी व्यापारी लाईन झाली, बऱ्याचशा वाड्या वस्त्या झाल्या. लोकांना एक नवीन चेहरा, नवीन विजन असं काहीतरी घेऊन पाहिजे आहे आणि लोक मला खूप छान प्रतिसाद देत आहेत. मी त्यांना हेच सांगतोय की मी एकटा नाही आहे, तुमच्या सगळ्यांची साथ मिळाली तर आपण जे सांगोला नगर परिषदेचं गतवैभव जे होतं ते आपण परत मिळवू शकतो.
जे आता राजकारण सुरू आहे, पक्षफुटीचा असू द्या, युतींचा असू द्या, याच्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे?
मी काय फारसं भाष्य करणार नाही, कारण तुम्हाला माहिती आहे की पहिल्यापासूनच झपके किंवा हे जे आहेत ते राजकारणापेक्षा समाजकारण जास्त करत आलेले आहेत. आणि मी अगदी पहिल्यापासून सांगतोय की माझं एक विजन घेऊन मी इथं आलेलो होतो आणि सगळ्या पक्षांकडे गेलो होतो की आपण एक असं मिळून काहीतरी टीम बनवू आणि आपण काहीतरी चांगलं गावासाठी करू, पण ते सक्सेस झालं नाही.
मग ते सक्सेस झालं का तसं सगळ्या पक्षांचं?
आता तुम्ही बघताच आहे की ज्या काही घडामोडी घडल्या 2 दिवसामध्ये, पण मी अपक्ष म्हणून अर्ज भरलेला आहे. आज बरेचसे अर्ज दाखल होतील, तर उद्या त्याची छाननी होईल आणि मग पुढं बघता येईल की आपल्याला कशा पद्धतीनं पुढं प्रोसीड करता येईल.
आपण आपला एक पॅनल सुद्धा उभा केले असं माहिती मिळते.
नक्कीच माझ्याकडं तुम्हाला जसं माहिती आहे की ज्यावेळी या सगळ्या घडामोडी चालू होत्या त्यावेळी माझ्याकडेही बरेचसे लोक आले होते की आम्ही सर तुमचे विजन बरोबर यायचे इच्छितो किंवा आम्ही त्याच्यामध्ये आहे. तर बऱ्याच काही लोकांनी माझ्याकडनं भरलेलं आहेत, अगदी सगळेच्या सगळे वॉर्ड नाहीत पण बऱ्याचशा वॉर्डमध्ये माझ्या लोकांनी फॉर्म भरलेले आहेत. तर बघूया पुढं काय काय होते. 2 दिवसामध्ये, 2-3 दिवसामध्ये जी माघार घ्यायची तारीख आहे 21 तारीख, तोपर्यंत बरेचसे गोष्टी क्लिअर होऊन जातील.
बाजारपेठेतून तुम्ही फिरलेलं काय व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत, लोकांचा सुद्धा प्रतिसाद चांगला असलेला आपल्याला दिसून येतो, ह्याच्याविषयी काय सांगा?
नाही, काय लोकांपर्यंत पोचणं हे खूप गरजेचं आहे. लोकांच्या ज्या काही अडीअडचणी आहेत, कारण कसं आहे, मी वाड्या वस्त्यावर जातो, तिथल्या प्रभागातल्या वेगळ्या अडचणी आहेत. ज्यावेळी तुम्ही मेन सांगोला सिटीमध्ये जाता किंवा व्यापाराजवळ जाता त्यावेळी काही त्यांचे वेगळे आहेत. जसे गाळेधारक आहेत, गेले त्यांचं रिन्युएशन झालेलं नाही आहे, त्यामुळे त्यांना दुप्पट भाडं भरायला लागतं, पण त्याच्यावर कोणी कामच केलेलं नाही आहे. तर अशा प्रकारचे विविध अडचणीचे फीडबॅक मला व्यापाऱ्यांमधनं फिरताना वगैरे आलेले आहेत. ट्रॅफिकचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे, म्हणजे गाड्या तिथंपर्यंत पोहोचत नाही, त्यामुळं व्यापारावर परिणाम होतोय. तर या सगळ्या गोष्टी आपल्याला सुधारणा करता येतील याच्यामध्ये.
तुम्ही या सगळ्यातून नागरिकांसाठी काय आवाहन करणार आहे?
नागरिकांस खूप सुज्ञ आहेत, म्हणजे मला असं वाटतं की जे रेग्युलर राजकारण असतं ज्याच्यामध्ये तुमचा जात विचार केली जाते, त्यानंतर काही पैशाचं पाठबळ वापरलं जातं, या सगळ्याच्या पलीकडे आता नागरिक गेलेले आहेत. आणि एक सुज्ञ नागरिक म्हणून लोकांनी जो कोणी, मी असं म्हणत नाही मी एकटा, जे काही सगळ्या टीममध्ये जे चांगले लोक असतील त्यांना निवडून द्यावं, मी अशी कळकळीची विनंती करतो. आणि एक चांगली टीम बनवून आपल्याला परत एकदा नगरपालिका, सांगोला नगरपालिकेचं वैभव परत मिळवता येईल.
प्रस्थापितांना तुम्ही काय आवाहन कराल?
प्रस्थापितांना अजूनही माझं आव्हान आहे की एक चांगली टीम <laughs> करून आपण येऊया याच्यामध्ये आणि <laughs> एक चांगला सुधार आपल्या गावामध्ये करूया. कारण प्रत्येक पक्षामध्ये चांगले लोक आहेत असं काय नाही आहे. आम्ही तोच प्रस्ताव घेऊन सुरुवातीला गेलो होतो की सगळ्या पक्षामध्ये चांगले लोक आहेत, एकत्र टीम करूया आणि एक गावाचा विकास करूया.
सर, तुम्ही काय सांगू शकाल नगराध्यक्ष?
आणि आता विश्वेशनं इच्छा व्यक्त केली त्याप्रमाणे आम्ही सर्वांना भेटलो. अपेक्षा अशी होती की जसं राजकीयदृष्ट्या मी जो काही थोडाफार या राजकारणामध्ये आहे, तर पक्ष पार्टीच्या पलीकडं एक कर्तव्य भूमिकेतून मी सर्वच पक्षांच्या नेत्यांना त्यांच्या त्यांच्या निवडणुकांच्या मध्ये वगैरे माझ्या परीनं मी त्यांना मदत केलेली आहे. जेव्हा माझ्या घरातलीच उमेदवारी येते त्याला माझी अशी अपेक्षा होती की हे सगळेजण म्हणजे न भूतो न भविष्यती, की जे कोणाला वाटलं नव्हतं की काँग्रेस कधी शेतकरी कामगार पक्षाच्या प्रचारासाठी उतरेल, पण ते सुद्धा आम्ही पक्षनिष्ठ म्हणून त्यावेळेला केलेलं आहे. या सगळ्याचा विचार होऊन आता माझा चिरंजीव म्हटला त्याप्रमाणे सगळ्याच पक्षामधले जे चांगले लोक आहेत, जे तरुण आहेत, होतकरू आहेत, ज्यांना सांगोले शहराच्या विकासाच्या दृष्टीनं काही विजन आहे, असे जर सगळ्या पक्षातले लोक एकत्र येऊन चांगला कारभार झाला आणि मी दाव्यानं सांगू शकतो की असं करता येतं, कारण आम्ही ज्या वेळेला या नगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून ऍक्टिव्ह होतो, माझ्या कल्पनेप्रमाणे 1985 ते 91चा कारभार निवडणुकीनंतर एकत्र आलेल्या शेतकरी कामगार पक्ष आणि काँग्रेस यांनी केलेला होता. 2001 ते 6 आणि पुढचा 11 हे सुद्धा एकत्र येऊन कारभार केलेला आहे. की ज्या वेळेला एकत्र येऊन कारभार करता येतो त्यावेळेला विरोधकच नसल्यामुळं चांगल्या प्रकारचं काम हे नगरपालिकेच्या माध्यमातून करता येतं, हे सगळं गावकऱ्यांनी अनुभवलेलं आहे. या वेळेला माझ्यासारख्याची अपेक्षा हीच होती की उमेदवार मीच माझा मुलगा म्हणून नाही, माझा मुलगा म्हणतो त्याप्रमाणे प्रत्येक पक्षामध्ये ज्यांना व्हिजन आहे, जे तरुण आहे, होतकरू आहे, अशा लोकांना संधी द्यायला पाहिजे आणि त्यांच्या दृष्टीनं सांगोला कसं डेव्हलप करता येईल याचा विचार करून हे सगळं घडायला पाहिजे होतं. पण हे आपलं म्हणणं झालं, राजकारणी लोकांना त्यांच्या अपेक्षा, त्यांच्या पक्षामध्ये असणारे आदेश या सगळ्याचा विचार करून तसा निर्णय बहुतेक घेता आलेला नाही.
आपल्याकडून अपक्ष लोकांना सुद्धा संधी देणार आहे का तुम्ही, जर तुमच्याकडे येत असतील तर किंवा आले तर?
नाही, या दृष्टीनं उद्याचा दिवस छाननीचा आहे. तो गेल्यानंतर ज्यांचे अर्ज शिल्लक राहत आहेत, अपक्ष आहेत, अशांच्यापैकी काही लोक आमच्यापर्यंत आले किंवा आम्हाला योग्य वाटले म्हणून आम्ही त्यांच्यापर्यंत गेलो तर कदाचित हे घडण्याची सुद्धा शक्यता.